बस इथे बस, मामाच्या मांडीवर बस. हा बस, तुला बांधते मी हे बघा. बस लवकर बस. आणि आता हे करणार बाबू.
पागल आहे का ग?
हा, झालं.
असा हात द्या, असा हात द्या.
आता हात द्या तुझ्या राखी बांधायची बाबूला. वा.
तो बघ कसं चढतो बाबा.
भूमी, तुझे खूप वेळ.
काकू काय ए, आता करतोय तो, थांबा.
कुठे माझा मोबाईल?
तो लगेच करतोय, लगेच करतोय.
पटकन मला भेटले पाचशे.
मला पण, मला नाही भेटत.
तुला जीपे लागतात ना तुम्ही.
जीपे लागतोय.
आ?
मस्त ब्लॉग करतो होतीस ना. मी नाही खाणार यार.
हम्म रक्षाबंधन गिफ्ट.
बाबू, बाबू, तुझी राखी दाखव बेटा.
वा वा.
झाले बा आता.
आले आले.
आले भूमी.
आता करा इथे.
भूमिका, ही मूर्ती बघितली का?
कोणती रे?
मस्त आहेत ना बा?
हा, बघितली नाही बघितली.
नाही बघितली, नाही बघितली.
छान आहे.
बघ ना कसं आहे.
बघितली ना ते असं काय हा
हे बघ.
मग तेव्हा का नाही दिले?
चांगला बघा.
असं काय छान आहे ना? ए बाबू, तुझी राखी दाखव, तुझी राखी दाखव.
हा, दाखव बेटा तुझी राखी.
हे बघा, वा.
वा, कोणी बांधली बेटा? कोणी बांधली? कोणी बांधली?
कोणी बांधली? आई भूमी बोल, भूमी.
कोणी बांधली? भूमीनी.
जा मम्मा कुठे गेली बघ. ही पॅन्ट पूर्ण खराब झाली माझी. ती ब- अं, ही व्हाईट कलर, ब्लॅक कलरची. पागल चालू झाला का व्हिडिओ? पागल आहे का तुझा? बाबू कुठे गेला तू? Come on. ई पडला. परत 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 परत.
गादी पसरून पुढे पडेल तो.
One one two one two one two. बाबू चला घरी, चला घरी जा.
जा बेटा घरी चल.
घरी जा येडी.
पहिले.
हा, मग काका लेट येतात.
मला केला होता फोन.
काका लेट येतात. हो.
दीपक आणि त्यांच्याकडे.
मी पण काढला, तू पण काढ.
हा, नाही झालंय.
बाबू बघा. टाकी म्हणतो मी.
तुला करायची?
केलाय.
हो, गरम होतं.
पेढा दुसरा आणते. खूप गोड खाल्लंय काल. स्वाती मावशीने काल पहिल्यांदा बटाईचे पेढे आणलेले.
हा, मस्त लागत होते ते.
नाही सोनपापडी.
मस्त होते पण.
मस्त लागत होते.
मी सुद्धा आजीला पण खाऊन टाकलेले.
हा.
नाही, दरवेळी सोनपापडी.
नाही आहे सोनपापडी नव्हती. तिला लेट होतो ना. ती नऊला तर निघते वाट, आठला निघते वाटतं ती. नऊला साडे नऊला येते ती.
अजून उद्या परवा यावं लागेल.
थांब ना बेटा.
पोळ्यापर्यंत असेल राखी.
हा, मस्त ना.
इकडे माझ्याकडे.
थांब त्याला
असं नाही ना.
असं बांधतात राखी.
हा, असं बांध.
बापरे, वा वा वा.
वा.
आई दे परत बांध.
बांध ना. पप्पी दे मग मला पप्पी.
दे बांध, दे पटकन.
अच्छी ते बस का बस बस बघ ग, बघ ग.
नाही
जेली खाऊ का त्याला?
छान आहे ना? घे मग
हा हे बघ माझ्याकडे काय आहे, बघ हे बघ.
मम्माला.
ये रे.
तुला पाहिजे का ग केक चीज केक?
हम्म बघू ना.
काकू तिला ग. आ
कोणता?
चीज केक घे ग.
नाही नाही नाही.
हम्म फालुदा भारी आहे, घेते का?
मला नाही आवडत.
मस्त आहे ग. ऐ.
घे ग, हे घे.
असं.
मम्माला देऊ, मम्माला देऊ. हा ग, हा म्हणतोय बरोबर.
हम्म
काय बकवास सिरियसली बकवासपणा कधी बंद. घे बाबू तुला. हा, बाबूला. बाबू तर खाणार माझी चीज केक. हे घे. बापरे, बाबू चटोरा आहे एकदम मावशी सारखा.
हम्म
कसं खातोय ग काकू.
हम्म
छान आहे ना? मस्त आहे ना? आवडलं तुला? कोणी आणलं?
फालुदा मस्त आहे, भूमी घे ना.
कोणी आणलं?
हम्म
मामाने आणलं ग, मामाने. मामाने.
बुवा नाही रे, मामा नाही आणले.
मला आवडते फार.
नाही का माझं. ए तो बघ.
हा देते, थांब, तुला वाढेल खाली. तुला आवडलं केक? तुला आवडलं? मग
कसं बेटा, कसं करतायत बाबा? असं नीट करणार, नीट करणार, नीट बस ना,
हे बघ.
नीट बस सांगितलं तुला.
काढली का त्याची?
नाही ग काढलं.
करायला लावलेली केली का?
बाबूस बाबूस.
हा, चार पाच सहा सात आठ नऊ दहा. संपलं संपलं. आता परत ए बी सी डी. हा, A A B C D E
ए बघ काय पण बोलतो तो.
हिला बी.
F G H I J
ice I विचारलं तुला तर आईस
J K M Z.
संपली बोलतोय तो, संपली.
संपली संपली. डायरेक्ट झेड आला अर्धवट.
Direct Z.
Direct Z आला. B C D E झालं, संपला.
संपला अभ्यास.
संपला अभ्यास. उद्या आता उद्या अभ्यास हा.
ठेव ना बेटा आता. आता उद्या करू आपण.
उद्या उद्या आता उद्या अभ्यास.
ठेवून या आता, उद्या सकाळी करू. आता झोपू आपण, चला.
जा जा आता जा आता. आता आपल्याला ये आता मस्ती मस्ती करायची. बापरे, अभ्यासाला अंगात.
अभ्यास
जे अभ्यास करायचा वय येईल तेव्हा नाही अभ्यास.
अभ्यासच करायचा.
हा लिहायचं. हा लिही. बापरे, हे कोण? E V S T R E V. Papa papa no no.
तो तुम्ही तो रडेल.
घरी जायचं बेटा आता.
रडेल तो Rima.
घे बोलेल तो. चल मग घरी जायचं का?
बाळांना सांगितलं. नाही.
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 इथे राहतो.
इथे राहतो का?
हा.